तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये दुचाकी चोरी करून ग्रामीण भागात विक्री करणाऱ्या दोघांना पोलिसांनी गजाआड केले. या संशयितांकडून तब्बल चोरीच्या सतरा दुचाकी जप्त करण्यात आल्या. नाशिक शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकाने ही कारवाई केली. नाशिक शहरात तेरा लाख पस्तीस हजार रुपयांच्या तब्बल चोरलेल्या सतरा दुचाकी नाशिक पोलिसांकडून हस्तगत करण्यात आल्या. यामध्ये Bullet, Avenger, Shine, Pulsar, moped यासारख्या चार वाहनांचा समावेश आहे. विशेष म्हणजे महागड्या दुचाकी चोरून या चोरट्यांकडून अवघ्या पाच ते दहा हजार रुपयांमध्ये विक्री केल्या जात होत्या.
गोपनीय बातमी मिळाली होती आम्हाला आणि नाशिक सिटीतल्या अंबड, इंदिरानगर, आडगाव, नंतर पंचवटी, सरकारवाडा ह्या हद्दीतल्या खूप गाड्या चोरी गेल्या होत्या. आम्ही पी एस आय पाडवी साहेब माझ्याबरोबर होते. आम्ही चार पाच दिवसापासून ह्याच वॉचवर होतो. गेल्या दिवाळीमध्ये पण दहा गाड्या आम्ही काढल्या होत्या पाडवी साहेबांबरोबर. त्याच्यानंतर आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने का गाड्या जात आहे त्या मिळत नाही आहे नाशिक सिटीतल्या, तर आम्ही तो छडा लावल्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि आम्ही सतरा गाड्या नाशिक सिटीतल्याच पकडलेल्या आहेत. बाहेरची कुठलीही गाडी नाही आहे. तीन पोलीस स्टेशनमध्ये सतरा गाड्या चोरलेल्या होत्या आणि त्या सतरा गाड्या नाशिकच्या क जनतेला आमच्यातर्फे परत भेटतील.
अ, मान्य व वरिष्ठांनी वेळोवेळी मार्गदर्शन सूचना केल्याप्रमाणे आम्ही मोटरसायकलींचा तपास करीत असताना अ, गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या आधारे आम्ही अ, आरोपी अ, विशाल धांडे व मोहन ढाके यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून आम्ही नाशिक शहरातील म्हणजे नाशिक शहरातून आम्ही एकूण सतरा मोटरसायकली जप्त केल्या आहे. त्यापैकी अ, नाशिक शहराचे तेरा गुन्हे उघ उघडकीस झालेले आहे. उर्वरित चार गाड्यांची आम्ही माहिती घेत आहोत.
बरं सर, अ, ज्या पद्धतीने ही कारवाई झाली आहे, अजूनही आता आपल्या तपासात असं वाटतं की अनेक गुन्हेगार किंवा अनेक घटना या ठिकाणी समोर येऊ शकतात.
हो, आता आम्ही एवढं सतरा मोटरसायकली जप्त केल्या आहे, तरी आम्हाला या आरोपींचा म्हणजे अजून कोणी सहसाथीदार आहे का, त्यांच्या आधारे त्या आरोपींना ताब्यात घेऊन म्हणजे पुढील आम्ही मोटरसायकली काढू. अ, पोलीस उपनिरीक्षक संदेश श्यामसिंग पाडवी, गुन्हे शाखा युनिट दोन.
गेल्या काही दिवसांपासून आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये सातत्याने दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत होती. या संदर्भात PoliceAyukt संदीप कर्णे यांनी नाशिक शहरातील गुन्हे शाखांना तपासाचे आदेश दिले होते. त्यानुसार शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकाने ही कारवाई केली. यामध्ये विशाल मधुकर धांडे आणि मोहन शालिग्राम ढाके या दोन संशयितांना अटक करण्यात आली आहे. या संशयितांवर धुळे जिल्ह्यात देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. नेमकी या गुन्ह्याची उकल झाली तरी कशी, याबाबत माहिती दिली आहे. बाईट. पोलिसांकडून आता दुचाकी चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. त्यामुळे पोलीस देखील ॲक्शन मोडवर आल्याचे दिसून येत असून या कारवाईनंतर मात्र नाशिक शहरातील दुचाकी चोरट्यांचे धाबे दणाणले आहेत.
जबाबदारी न्याय हक्काची.